इरळे परिवाराकडून हिंगणगाव तलाठी कार्यालय संगणक भेट. KAVTHEMAHANKAL येथील माजी सरपंच शामराव इरळे यांच्या इरळे परिवारातील अमर उर्फ सतीश इरळे यांचा मुलगा अर्पित सतीश इरळे याच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हिंगणगाव येथील इरळे परिवाराकडून तलाठी आणि मंडल कार्यालयात संगणक भेट देण्यात आला. तर गावाला इरळे परिवार नेहमीच गावातील प्रत्येक सहकार, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात सतत सहकार्य करीत असणारे इरळे कुटुंबीय यांनी गावातील तलाठी मंडल आणि कार्यालयात संगणक संच भेट देऊन सामाजिक बांधिलकी जोपासून सत्कार केले. संगणक संच प्रदान करतेवेळी हिंगणगावचे माजी सरपंच शामराव इरळे तात्या, औषध व्यावसायिक सचिन इरळे, निवृत्त शिक्षक सावतामाळी, अमर इरळे, सतीश इरळे, तलाठी अण्णासाहेब धनंजय शेवाळे, गिरीश शेजाळ सर आणि त्यांचे सहाय्यक आपले गावातील आमचे मित्र प्रमोद बोधगिरे आणि इरळे कुटुंबियांतील इतर सदस्य उपस्थित होते. पुण्यासारख्या शहरात राहूनही सामाजिक बांधिलकी जपत आपण गावाचे काहीतरी देणं लागतो या उद्देशाने त्यांनी आपल्या गावाची नाळ जोडण्यासाठी केलेला हा छोटासा प्रयोग. Bureau report, SBN Marathi, Kavathemahankal.